जय भवानी, जय शिवाजी, जय भीम. होय, हा नारा देण्याचे कारण असं आहे की अहिल्यानगर शहरामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीचा महामिलाप आज दिसणार आहे. काही दिवसांपूर्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर असलेल्या पत्रक अहिल्यानगर शहरामध्ये भिरकवण्यात आले होते. या पत्रकामध्ये आंबेडकरी समाज संताप पाहायला मिळाला. पोलिसांनी त्या आरोपीला चोवीस तासात अटक केले असले तरी पत्रकात असलेल्या मजकुरांमुळे आंबेडकरी आणि हिंदुत्ववादी समाजाने नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान आज या पत्रकाच्या निषेधार्थ अहिल्यानगर शहरामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्ती यांच्या वतीने विराट मोर्चा आणि सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला प्रखर हिंदुत्ववादी नेते आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह हिंदुत्ववादी नेते उपस्थित राहणार आहे. या मोर्चासाठी तसेच सभेसाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. चौका चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे राज्यभरातून हिंदुत्ववादी संघटनांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. पक्षाने देखील नाराजी व्यक्त करत पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांना पक्ष कारणे दाखवा नोटीस देणार असल्याचे सांगितले होते. त्यामुळे आमदार संग्राम जगताप हे पक्षाच्या विचारांसोबत राहणार की हिंदुत्वाच्या भूमिकेवर ठाम राहणार हे आज सभेतून ठरणार आहे. त्याचबरोबर आमदार जगताप, गोपीचंद पडळकर हे काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.